नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपली ही स्कीम आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत असणारी ट्रॅक्टरवर ई बाईक फ्री. चला, ही स्कीम तुम्हाला माहिती थोडी सांगतो. त्याच्या अगोदर आपण सगळे काय काय ह्या अवजार ठेवले त्याची माहिती आपण बघूया. या.
मोठी पास बसते का नाही? इसमें बड़ी लगती का नहीं? मोटे पास बसते का? पाठीमागं.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे, हे पहिलं यंत्र आहे कोळपणी यंत्र. जसं की शेतकरी बांधवाला शेतीमध्ये अनेक मजुराची समस्या असते, मजूर भेटत नाही. तुमच्याकडे भेटतं का मजूर? नाही. तर मजूर भेटत नाही म्हणल्यानंतर आपण एक असं अवजार बनवलं की ज्या अवजारावर पूर्ण महाराष्ट्रामधून भरपूर प्रमाणामध्ये ऑर्डर येऊ लागलेले आहेत. आणि ते अवजार म्हणजे कोळपणी यंत्र, किसान कोळपणी यंत्र. आणि जे कोळपणी यंत्र आपल्याला काही शेतकरी बांधवांना प्रश्न आपण विचारणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की बाबा त्यांना ह्याच्यामध्ये काय ह्याचा उपयोग होईल आणि हे अवजार शेतकरी बांधवांना कशा पद्धतीनं फायदेशीर आहे याची सगळी डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. थोडंसं या बाजूला सरा की जेणेकरून सगळ्याला व्हिडिओमध्ये घेता येईल आणि आपल्याला सगळ्याला माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. हे मामा कुठून आले त्यांना विचारूया. गाव कुठलं?
गुंजून, गुंजून, जालना जिल्हा,
हा, जालन्यावरून आलेले आहेत. नाव काय?
विठ्ठल गुणाजी जाधव.
विठ्ठल जाधव यांचं नाव आहे. तुम्हाला पण ह्या पॉवर विडरची माहिती मी देणार आहे एक दोन मिनिटं. तर त्याच्या अगोदर हे माझे शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊया. कुठलं गाव?
परमेश्वर काटकर, सेलू, परभणी.
परभणीमधून आलेले आहेत. तर तुमच्या सगळ्यांचं मी आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि मित्रांनो, काय तुमचा प्रश्न विचारा.
मजूर भेटत नाही शेतीसाठी वेळेवरती.
बरोबर
हा, त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्याला समोर जावं लागतं.
बरोबर.
त्याच्यामुळे बघूयात आपण याच्यामध्ये काय का हे होईल.
तर मित्रांनो, हे जरा जरा हातात. मित्रांनो, आपण हा कोळपणी यंत्र बनवण्याचा एक असा उद्देश आहे की जो कोळपणी यंत्र शेतकऱ्याला आंतरमशागतीचं काम करतो, जसं की सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल, ह्याच्या पिकामध्ये आंतरमशागतीमध्ये कोळपणी, डवरणी या सगळं काम आपण मजुरावर करत असतो. परंतु आता हे कोळपणीवर करायचं. ह्याच्यामध्ये आपल्याला तीन पार्ट पडतात, जसं की चिशी असेल, दुसरं इंजिन असेल आणि हा गेअरबॉक्स आहे. तर आता चिशीचा भाग म्हणजे ISI mark लोखंड वापरून आपण हे चिशी बनवलेलं आहे.
त्यानंतर हा गिअरबॉक्स आहे, इटालियन क्वालिटीचा गिअरबॉक्स आपण या ठिकाणी बसवलेला आहे. आणि त्यानंतर हे इंजिन आहे, 50 cc 4 stroke engine असल्यामुळं ह्याची ताकद जास्त आहे, 4 स्ट्रोक आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी जर घेतलं तर एक नंबर चालतं आणि अंतरमशागतीमध्ये कोळपणीचं काम चांगलं होतं. बोला,
कोळपणीच्या अगोदर अदर दुसरं कोणतं होऊ शकतं का परत?
तर ह्याच्यामध्ये कोळपणीचं काम होतं. त्याच्या अगोदर जर अदर काम पाहिजे असेल तुम्हाला तर हे मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे.
अच्छा, फक्त हे ओनली वन कोळपणीच होणार का?
कोळपणी, डवरणी, वखरणी ह्यानं काम होतं.
अच्छा,
जर तुम्ही ह्याचं इंजिन काढलं आणि जर ब्रश कटरला जोडू शकता, ब्रश कटर सुद्धा ह्याच्यावर चालू शकतो.
आपण याच्यावरती वखरणी करू शकतो का? पाच म्हणजे आम्हाला चार चारचा असतं.
ह्याच्यामध्ये आपण 3 अवजार दिलेले आहेत.
हे छोटाले आहेत ना, मोठी साईज मध्ये नाही.
हे 5 दिलेले आहे, ही 12 इंचाचे आहे, ही 8 इंचाचे आहे आणि हा एक रेझर दिलाय मक्केला वगैरे माती लावण्यासाठी. तर आता दुसरा काय प्रश्न म्हणला तुमचा?
आमचा प्रश्न असा आहे की आम्ही जे लागवड करतो ते 4 फुटामध्ये करतो, ते 4 फुटामध्ये हे चालू शकतं का नाही चालू शकत?
हा, तर 4 फुटामध्ये यांना चालवायचं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला किती रुंदीची पास पाहिजे?
3 फुटाचे पास पाहिजे.
3 फुटाची. तर ह्याला मित्रांनो 3 फुटाची पास चालत नाही, तर ह्याला आपल्याला काय करावं लागेल, तर ही मशीन घ्यावं लागेल.
अच्छा,
त्याला आपण हे अवजार या ठिकाणी दिलेलं आहे.
नाही असा अवजार आहे का जे ऑल इन वन काम करू शकतं?
हा, या तुम्हाला माहिती देतो. ऑल इन वन काम करणारं जे पॉवर विडर आहे त्याची 55,000 रुपये किंमत आहे आणि याला सबसिडी सुद्धा आहे पूर्ण अवजारासहित. त्याला रोटर येणार, त्यानंतर रेझर येणार, त्यानंतर औत वखर येणार. आता तुम्ही मला प्रश्न विचारला की सगळं चाललं पाहिजे, तर या ठिकाणी बघा हे काय आहे, औत वखर.
हा, ऑल इन वन
तर ह्याला हे पण हे जे दोन कोळपणीचे 2 तुकडे या ठिकाणी त्या ठिकाणी बसवायचे, म्हणजे तुमचं कोळपणी होतं. त्याला रोटर पण येतो, रोटर झालं, कोळपणी झालं, हा रेझर झाला. हे सगळं चालवण्यासाठी लोखंडी चाकं. तर अशा पद्धतीनं ही स्कीम आहे 55,000 रुपये.
म्हणजे दांड वगैरे पाडता येणार का आपल्याला याच्यामध्ये सरी पद्धतीने?
हा, सगळं काम करता येईल, सगळं सगळं. आणि दुसरी गोष्ट, ह्याला सबसिडी सुद्धा आहे 30,000 रुपये.
याची रेट किती आहे?
ह्याची रेट आहे 55,000 रुपये.
30,000 रिटर्न येणार,
हा, ते तुमच्याच नावावर येणार.
25ला पडणार.
हा, 25ला पडते, तुमच्याच नावावर येणार आणि घरपोच आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं अजून एक आपल्याला माहिती बघायची आहे डिझेल. आता हे जे तुम्ही बघितलं पेट्रोलमध्ये, तसंच आपलं डिझेलमध्ये सुद्धा मशीन आहे.
तर हे डिझेल मशीन आहे. हे मशीन काय काम करतं, तर जसं पेट्रोलचं काम करतं त्याच्यामध्ये डिझेलचं काम करतं. मोठं 9 HPचं मशीन आहे. ह्याच्या व्यतिरिक्त ह्याची माहिती जास्त नाही. त्यानंतर आपल्याकडं हा फवारणी यंत्र आहे. ह्याला ट्रॅक्टरची गरज नाही मित्रांनो. ट्रॅक्टरची गरज नसताना हा ब्लोअर ऑटोमॅटिक चालतो. ह्याच्यावर तुम्ही बसून सुद्धा फवारणी करू शकता. तर 230 लिटरची टाकी असणारा आणि 7 HPचं इंजिन असणारा हा ऑटोरन ब्लोअर आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण अवेलेबल केलेला आहे.
आवरेज किती देत?
तर मित्रांनो, मी तुम्हाला अजून एक माहिती देण्याचा प्रयत्न करतो की हा अपोलो ट्रॅक्टर आहे आणि Apollo tractor sugar king model ह्याच्यामध्ये आपल्याला 3,95,000 रुपयाची जी ऑफर आहे ते आपण लॉन्च केलेले आहे. मित्रांनो, हे आपले कधी काळी म्हणलं तर एकदम जुने मित्र संतोष काळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. यांचं वाडी कोरोली गाव आहे आणि आज आपल्या ह्या स्टॉलला भेट दिली त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आमचा स्टॉलवर आला आणि आम्हाला सदिच्छा भेट दिली त्याबद्दल तर धन्यवाद.